राज्याच्या राजकारणात मोठा भूकंप, उद्धव ठाकरेंचे नगरसेवक घेणार फडणवीसांची भेट. काही दिवसांपूर्वीच महापालिका निवडणुकीचा निकाल लागला आहे. या निवडणुकीमध्ये भाजपनं मोठा यश मिळवलं. मात्र जरी भाजप राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी देखील अशा अनेक महापालिका आहेत जिथे भाजपला सत्ता स्थापनेसाठी आपल्या मित्रपक्षांची गरज लागणार आहे. त्यामुळे आता महापौर पदाच्या आरक्षण सोडीनंतर आकड्याची जुळवाजुळवी सुरू झाली आहे. एकीकडे जिथे इथे भाजपाचं संख्याबळ जास्त आहे तिथे भाजप सत्ता स्थापनेसाठी प्रयत्न करत आहे, तर दुसरीकडे जिथे भाजपचे थोडे कमी नगरसेवक आहेत तिथे सर्वांनी एकत्र येऊन भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न विरोधकांकडून सुरू आहे. मात्र चंद्रपुरात आता नवा प्रयोग पाहायला मिळण्याची शक्यता आहे. चंद्रपुरात काँग्रेसमध्ये फूट पडली आहे. त्यामुळे काँग्रेसकडे बहुमतांच्या जवळ जाणाऱ्या नगरसेवकांचा आकडा असताना देखील त्यांना सत्तेतून बाहेर बसावं लागण्याची शक्यता आहे. चंद्रपुरात शिवसेना ठाकरे गट, वंचित बहुजन आघाडी आणि अन्य दोन अपक्ष नगरसेवक हे भाजप आणि शिवसेना शिंदे गटासोबत मिळून सत्ता स्थापन करण्याच्या तयारीमध्ये आहे. शिवसेना ठाकरे गट, वंचित बहुजन आघाडी, दोन अपक्ष नगरसेवक असे 10 नगरसेवक हे मुंबईकडे रवाना झाले आहेत. हे नगरसेवक आधी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी या नगरसेवकांना वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची देखील भेट घेतली आहे.